आता आज आपण जी मी तुम्हाला कथा सांगणार आहे, नववी कथा आहे, त्या कथेचं नाव आहे नो मॅन्स गार्डन. गोष्टीचं नाव काय, कथेचं नाव काय आहे?
No man's
नो मेन्स गार्डन. आता नो मॅन्स गार्डन म्हणजे काय, तर अशी काही जमीन असते की ज्या जमिनीवर कोणाचाच हक्क नसतो, म्हणजे माणसांचा हक्क नसतो, सरकारचा हक्क असतो, त्याला नो मॅन्स गार्डन असं म्हटलंय. आता बघा, आपल्याला रस्त्याच्या आजूबाजूला वगैरे जागा दिसते, ती कोणाच्या मालकीची आहे?
garden.
हां, सरकारच्या, म्हणजे सगळ्यांच्या मालकीची असते. त्यामुळं त्या जमिनीवर कोणाचाच हक्क नसतो. म्हणजे गोष्टीचं नाव आहे नो मॅन्स गार्डन. मग एक पराप्पा म्हणून एक माणूस असतो. पराप्पा नावाचा एक व्यक्ती असते, ती वृद्ध झालेली असते. तिच्याकडे सुरुवातीला पाच एकर जमीन असते, पण तिचा स्वभाव एवढा कष्टाळू असतो की पाच एकरच्या जमिनीतून तो पन्नास एकर जमीन विकत घेतो. जेवढा श्रीमंत होतो. कष्ट केल्यानंतर आपल्याला त्याचं फळ मिळतंच, कधी ना कधी तरी मिळतं, लगेच मिळतं असं नाही, पण ज्यावेळी आपण कष्ट करतो त्यावेळी आपल्याला कधी ना कधी त्याचं फळ मिळतंच. मग पाच एकरमध्ये त्यांनी एवढे कष्ट घेतले की तो खूप श्रीमंत झाला आणि त्यांनी पन्नास एकरपर्यंत तरी त्याची जमीन झाली होती. आणि मग आता तो वृद्ध झाला होता, भरपूर पैसा कमवला होता. मग त्याच्या मुलाचं नाव असतं भिकाप्पा. मग वृद्ध झाल्यामुळं आता ज शेती कोण करणार?
Big
हां, भिकाप्पा करणार. मग भिकाप्पा काय म्हणतो की, म्हणजे वडिलांना म्हणतो, बाबा तुमचं आता वय झालंय, तर तुम्ही शेती करण्याऐवजी मी आता शेती आधुनिक पद्धतीनं करतो, म्हणजे यंत्राच्या साह्यानं वगैरे सगळं हे करून मी आधुनिक पद्धतीनं मला शेती करायची, तर तुम्ही आता शेती न करता शेतीमधून निवृत्त व्हा आणि आरामात घरी बसा, टी व्ही बघा किंवा नातवंडाबरोबर खेळा, शेतीची पूर्ण जबाबदारी आता मी घेतो. मग पराप्पांना पण वाटतं की चला आता आपलं वय झाले तर आपण मुलांना स्वातंत्र्य देऊया की तुला जे वाटतं ते आता तू कर, आतापर्यंत मी बघितलं, सगळा पैसा कमवून ठेवला, इथून पुढं आता तुला जसं वाटतंय आधुनिक काय पद्धती वापरायच्या तर त्या पण वापर आणि तुझ्या पद्धतीने तू शेती कर. तोपर्यंत काय होतं की यांच्या घरामध्ये एक पराव्वा, म्हणजे ही कर्नाटकची सगळी नावं आहेत ना म्हणून अशी नावं आहेत, मग पराव्वा म्हणून एक बाई कामाला असते. ती काम करायला घरामध्ये येते आणि त्यावेळी तिला खूप बडबड करायची सवय असते, म्हणजे सगळं इकडचं तिकडचं बोलायचं, हे करायचं, मग अशी सगळी सवय असल्यामुळे ती म्हणते की आजकाल भाज्यांवर एक रोग रोग पडलाय आणि भाज्यांवर रोग पडल्यामुळं भाज्या एवढ्या महाग झालेल्या आहेत की त्या विकत घेणं सर्वसामान्य माणसाला परवडतच नाही आहे. मग हेच पराप्पा ऐकत असतो ना जे सांगते ते. मग ती म्हणते की, मग पराप्पा म्हणतो की भोपळे तरी आणून ठेवायचे की कोणतरी आपल्या घरी आलं तर बाकी काही भाजी नाही तर आपण भोपळे करू शकतो, तुम्हाला जर ही भाजी आणायचं मार्केटमधनं परवडत नाहीये तर घरामध्ये भोपळे ठेवा. तर ती म्हणते भोपळे होते घरामध्ये, दोन भोपळे होते, पण परवा आणखी एक पाहुणे आले होते त्यांच्यासाठी ती भाजी केली आणि म्हणून मला परवा पाहुणे आल्यानंतर खूप पंचायत झाली. मग पराप्पाच्या मनामध्ये विचार येतो की आता ह्या लोकांना आपल्याला कशी मदत करता येईल.
आता ही मोलकरीण आहे, म्हणजे तिच्याकडे उत्पन्नाचं साधन नाही आहे, गरीब कुटुंबातली ती आहे. मग या सगळ्या गरीब कुटुंबातल्या लोकांना चांगली भाजी आपण कशी पोहोचवू शकतो असं मनामध्ये त्याच्या विचार सुरू होतो. मग त्याला वाटतं की त्याच वेळी तीच बोलते, परावाच बोलते की आज ग्रामपंचायतीची मिटिंग आहे. ग्रामपंचायतीची एकत्र येऊन मिटिंग असते माहिती ना, ग्रामसभा, तसं. मग ती मिटिंग आहे म्हटल्यानंतर भिक हे हा पराप्पा जो आहे तो ठरवतो की या मिटिंगमध्ये आपण चर्चा करूया. आणि त्यांच्या गावामध्ये एका माणसानं काय केलेलं असतं, एक विहीर काढलेली असते आणि मग विहिरीच्या शेजारी एक पाण्याचा जलकुंभ केलेला असतो की जिथे प्राण्यांना वगैरे किंवा कुणाला पाणी पाहिजे तर ती लोकं पाणी वापरू शकतात. आता आपल्या घरामध्ये पाण्याचे नळ आहेत त्यामुळे आपल्याला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण ज्यांच्या घरामध्ये पाण्याचे नळ नाही त्यांना कुठून तरी सार्वजनिक ठिकाणावरून पाणी आणावं लागतं. मग अशा वेळी ती जी विहीर आहे ती त्या माणसानी चांगल्या कामासाठी म्हणजे लोकांना मदत करण्यासाठी म्हणून काढलेली असते. त्याच्या शेजारी एक जमीन असते की जिथं थोडीशी जागा असते आणि तिथं सगळं घाण झालेलं असतं. मग ती जागा वापरावी असं कुणाच्या मनात येतं? कोणाच्या मनात येणार आता ती जागा वापरून तिथे भाजी लावावी? हां, मग पराप्पाला असं वाटतं की शेजारी विहीर आहे, पाण्याची सोय आहे आणि त्याच्या शेजारी जी सरकारची जमीन आहे त्या जमिनीवर जर आपण भाजी लावली आणि भाजी जी निर्माण झाली ती गरीब लोकांना वाटली तर. आता बघा, सुधा मूर्तींच्या आपण कथा बघतोय, प्रत्येक कथामध्ये मदत करणारीच कथा आहे की नाही? का? कारण त्या स्वतः सामाजिक काम करतात, म्हणून मग त्यांचे जे अनुभव आहेत ते त्यांनी पुस्तकांमध्ये मांडलेले आहेत. जे आपण जे काही बघतो डोळ्यांनी, कानांनी जे ऐकतो त्या गोष्टींचा परिणाम आपल्या व्यक्तिमत्वावर होत असतो. जे आपण बघणार, ऐकणार आणि त्या तेच आपल्याकडून घडत जाणार. म्हणजे सुधा मूर्ती स्वतः सामाजिक काम करतात म्हणून त्यांच्या प्रत्येक कथेमध्ये सामाजिक कामाचाच उल्लेख आहे. मग ही व्यक्ती विचार करते की ती जी जागा आहे त्या जागी परवानगी मिळवूया आपण. आता सरकारची जागा आहे, ती स्वतःची असली तर प्रश्न आहे का? नाही आहे. सरकारची आहे तर हे जी ग्रामसभा आहे त्या ग्रामसभेमध्ये आपण हा विचार मांडूया की असं असं भाज्या खूप महाग झालेल्या आहेत आणि गरीब व्यक्तीला भाजी मिळावी म्हणून मी त्या गाळ्या म्हणजे काय म्हणतात जागेमध्ये भाजी लावतो आणि ती भाजी मी ग्रामपंचायतीमध्ये आणून देतो आणि ती सगळी भाजी गरिबांना वाटूया म्हणून. आणि परप्पाने सांगितलेलं आहे की ज्यावेळी परप्पा लहान असतात त्यावेळी त्यांची आई त्यांना नेहमी म्हणायची की फळे भाज्या जे असतील ना ते लगेच वाटल्या पाहिजेत लोकांना, कारण ते नाशवंत आहे ना. आता तांदूळ, नाचणी, धान्य असेल तर ते दोन तीन वर्ष राहतं, पण फळभाज्या राहतील का? नाही. मग जर विकल्या गेल्या नाहीत तर त्या दिलेल्या बऱ्या ना एखाद्याला, घरामध्ये नासून उपयोग आहे का त्याचा? नाही आहे. मग त्याऐवजी जर त्या कुणाला दिल्या तर त्याचा जास्त उपयोग होईल. म्हणून पराप्पाची आई पराप्पाला सांगायची की या ज्या भाज्या फळं असतील ती लोकांना वाटलेली जास्त बरं, कारण ती नाशवंत आहेत म्हणून. मग ग्रामसभा भरते, भिकाप्पा पण त्यामध्ये असतो. भिकाप्पाला आश्चर्य वाटतं, कारण नेहमी भिकाप्पा मिटिंगला येत असतो, आज आपले वडील कसे काय आले? मग वडील त्या मिटिंगमध्ये मुद्दा म्हणतात की असं असं गरीब लोकांना खायला भाज्या मिळत नाहीत आजच्या काळामध्ये, म्हणून ही जी जागा आहे ती स्वच्छ वगैरे सगळं मी करून घेतो, तुम्ही फक्त मला परवानगी द्या, ती जागा स्वच्छ करून भाज्या लावून त्यामध्ये चांगलं उत्पन्न घेऊन मी ग्रामपंचायतीमध्ये जे काही उत्पन्न, जे काही भाजी आलेली आहे ती सगळी ग्रामपंचायतीत आणून देणार. यामधली काहीही भाजीपाला माझ्या घरामध्ये किंवा माझ्या ओळखीच्या लोकांना मी देणार नाही, असं सांगतो. असं सांगितल्यानंतर मग ग्रामपंचायती जे सरपंच आहे त्यांना पण बरं वाटतं ना, कारण त्यांना काहीच खर्च करायचा नाही, फक्त तो जागेचा तुकडा द्यायचा आहे, सगळं पराप्पाच करणार आहे. मग ते लोक तयार होतात, ठीक आहे तुम्हाला जर वाटते तर तुम्ही करू शकता म्हणून. मग पराप्पाला परवानगी मिळाल्यानंतर घरी आल्यानंतर भिकाप्पा म्हणतो, कशासाठी तुम्ही व्याप वाढवून घेताय, एक तर तुमचं वय झाले, त्यातनं तुमचा काय फायदा होणार आहे, आणि जर समजा भाज्या नाहीत आल्या तर लोक तुम्हालाच नावं ठेवणार, आणि आल्या तर तुम्ही ग्रामपंचायतीत नेऊन देणार आहे, म्हणजे तुमचा काहीच फायदा नाही आहे. तर परप्पा म्हणतात की आत्तापर्यंत मी कष्ट केले, पाच एकर जमीन होती त्याची पन्नास झाली, हे सगळं मी माझ्या आयुष्यात आता कमावलंय ना, मग आता माझ्या आयुष्यामध्ये अशी वेळ आली आहे की मी कोणाला तरी दिलं पाहिजे, म्हणून माझी इच्छा आहे की आपल्याकडून हे दान घडून यावं म्हणून, मग म्हणून मी हा निर्णय घेतोय म्हणून असं भिकाप्पाला सांगतो तो. मग असं ठरल्यानंतर भाजीपाला लावला जातो तिथे. त्यानंतर मग कधी कधी भाज्या येतात, भाज्या आल्यानंतर प्राणी काय करतात, प्राणी लगेच शेतावर जाऊन ते खराब करायला लागतात. मग असं कळल्यानंतर मग ते पण काम पराप्पा करून घेतो की शेताला कुंपण घालतो आणि कुणाला तरी ज्यावेळी पूर्ण भाजीपाला ज्यावेळी येतो त्यावेळी एक राखण करायला गडी ठेवतो. मग त्यानंतर ज्यावेळी व्यवस्थित सगळ्या भाज्या येतात त्यावेळी त्या सगळ्या भाज्यानंतर लगेच सून म्हणते, म्हणजे त्याच्या मुला भिकाप्पाची बायको की मला काकड्या द्या, कोण गडी गडी माणसं असतात ते म्हणतात आम्हाला हे द्या, तर पराप्पा म्हणतो नाही, मी वचन दिलेलं आहे ग्रामपंचायतीला की ही भाजी जी आहे ती सगळी मी ग्रामपंचायतीमध्येच आणून देणार आहे, या वैयक्तिक काहीही वापरणार नाही आहे, म्हणून तो कोणालाच ती भाजी देत नाही. आणि मग ज्यावेळी ती भाजी येते भरभरून ती सगळी भाजी काढली जाते आणि ती ग्रामपंचायतीमध्ये तो देतो आणि सांगतो की ही जी भाजी आहे ती आपल्या गावामधली जी गरीब लोकं आहेत त्या प्रत्येकाला मिळाली पाहिजे, म्हणजे पहिल्यांदा पहिल्यांदा गरीब लोकांना द्या आणि त्यानंतर जर राहिलं तर मग श्रीमंतांना द्या. असं केल्यानंतर मग गावातल्या लोकांना पण खूप कौतुक वाटतं.
कारण मनुष्याचा स्वभाव कसा आहे, स्वार्थी आहे सगळ्यांचाच. मग यामध्ये वेगळं काय आहे? स्वार्थ शिकवावा लागतो का आपल्याला? नाही. कुठलीही गोष्ट असली की आपल्याला पाहिजे असं वाटतंच. शिकावं काय लागतं तर त्याग करायला, म्हणजे दुसऱ्याला द्यायला हे आपल्याला शिकावं लागतं. मग सगळ्या गावातल्या लोकांना आश्चर्य वाटतं आणि गावातली लोकं सगळी एकत्र येतात आणि मग पुढच्या ग्रामसभा जी असते त्या ग्रामसभेच्या वेळी या पराप्पाचा मोठा सत्कार केला जातो की तुम्ही एक चांगलं काम केलं, त्यामुळे गावाकडून तुम्हाला हा एक सत्कार, काही बक्षीस म्हणून ते ट्रॉफी वगैरे असते, सर्टिफिकेट असतं नेहमीप्रमाणे आणि काही रक्कम, असा पुरस्कार गावाकडून पराप्पाला दिला जातो.